महाराष्ट्रातलं एक प्रगत शहर अशी ओळख असणाऱ्या बारामतीमध्ये आज एक वेगळीच चर्चा रंगली होती. अजित पवार राहत असलेल्या भागामध्ये सकाळी सकाळी जेव्हा नागरिक मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले तेव्हा त्यांना रस्त्यात असं काही दिसलं की ते तिथंच थबकले. बघता बघता गर्दी जमली. अनेक प्रश्न फेर धरून नाचू लागले. हे काय आहे, कुणी केलं, कशासाठी केलं, अशा प्रश्नांची चर्चा सुरू झाली. दिवसभर याची चर्चा रंगल्यानंतर शेवटी याचं उत्तरही मिळालं. नेमकं काय घडलं बारामतीमध्ये पाहूया आमचे प्रतिनिधी जयेश भगतचा हा Special Report. हे लिंबू, नारळ आणि राख, त्यावर पसरलेल्या वेगवेगळ्या डाळी आणि त्यावर काळ्या राखेनं कोरलेलं हे स्वस्तिक, हे सगळं बघून हा जादूटोण्याचा प्रकार आहे अशी कुणालाही शंका येईल. हे सगळं घडलंय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राहत्या घरापासून काही फुटांच्या अंतरावर. बारामतीत अजित पवार राहतात त्या सहयोग सोसायटीपासून हाकेच्या अंतरावर असणारा हा परिसर, 24 तास वर्दळ असणारा भिगवण रस्त्यावरचा स्ट्रीट फर्निचरचा भाग. महाराष्ट्रातलं प्रगत आणि आधुनिक विचारांचं शहर असा नावलौकिक असणाऱ्या बारामतीचे नागरिक जेव्हा मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले तेव्हा हे चित्र पाहून ते अचानक थबकले. जादूटोण्याचा हा प्रकार बघून नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. ही पूजा कोणी केली, यामागे कोणाचा हात आहे, अजितदादांच्या घराजवळच का, अशा अनेक प्रश्नांनी बारामतीत फेर धरला. त्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्तेही इथं आले आणि त्यांनी पाहणी केली. पाहणी झाल्यानंतर इथं आलं नगरपालिकेचं पथक. इथं पडलेलं हे सगळं साहित्य पिशवीत भरायचं ठरलं, पण या साहित्याला हात लावायला पालिकेचे कर्मचारीही घाबरत होते. मग अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना अगोदर पालिका कर्मचाऱ्यांच्या मनातली भीती घालवावी लागली. तेव्हा कुठं कर्मचाऱ्यांनी इथला बाडबिस्तारा गुंडाळला, पण मागे उरलेले हळदी कुंकवाचे पाट मात्र येणाऱ्या जाणाऱ्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकायला लावत होते.
शेजारील कुटुंबाचा जागरण गोंधळासारखा कार्यक्रम होता, तर बरेच लोक आले इथं. कार्यक्रम वगैरे 20-25 मिनिटं चालला. देवीची आरती वगैरे इथं झाली आणि इथं पूजापाठ वगैरे करून, देवदेव वगैरे करून लोक निघून गेली. ती लोक जेव्हा गेली, लिंब, त्यानंतर नारळ वगैरे पाहिलं तर 8-8:30 नंतर लोक येत होती, सगळं बघत होती आणि असं उलटी दिशा करून जात होती. हे जाणवत होतं की असं असं इथं जादूटोण्यासारखं ह्याच्यासारखं दिसतंय काहीतरी. आणि हे रात्रभर तसंच पडून होतं. दुसऱ्या दिवशी हे उचललं गेलं.
अखेर ही पूजा कुणी केली याचं गूढ उलगडलं. याच भागात राहणाऱ्या एका कुटुंबानं ही पूजा केल्याचं दिसून आलं. ग्रामीण भागात जागरण गोंधळ घालताना 5 पालवीची पूजा केली जाते असं काही जणांचं म्हणणं पडलं. तर ही पूजा स्वतःच्या घराजवळ घालायची असते, सार्वजनिक ठिकाणी नाही, असंही काही अनुभवी मंडळींनी मत मांडलं. मात्र एकीकडे सिंगापूरशी स्पर्धा करण्याची आश्वासनं ज्या शहरात दिली जातात त्या शहरात अशा खुळचट प्रकारावरून उडालेला गोंधळ समाजाचं वास्तव सांगायला पुरेसा होता.
Jaydeep Bhagat, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.